नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस अंतर्गत अतिशय महत्त्वाचा असा घटक अभ्यासणार आहोत. तर हा घटक आहे महत्त्वाचे दिवस व थीम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते मे दोन हजार चोवीस पर्यंतचे सर्व महत्त्वाचे दिवस आणि त्यांच्या थीम्स घेतलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक ब्रेल दिवस चार जानेवारी रोजी साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे समावेश आणि वितरणाद्वारे सक्षमीकरण. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय पक्षी दिवस कधी साजरा केला जातो? तर पाच जानेवारी या दिवशी राष्ट्रीय पक्षी दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्रात बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, महाराष्ट्रामध्ये तीन जानेवारी रोजी बालिका दिन साजरा केला जातो. तर तीन जानेवारी या दिवशी सावित्रीबाई फुले यांची जयंती असते, त्यानिमित्त महाराष्ट्रामध्ये बालिका दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, महाराष्ट्रात पत्रकार दिन कधी साजरा केला जातो? तर सहा जानेवारी रोजी महाराष्ट्रात पत्रकार दिन साजरा केला जातो. तर सहा जानेवारी रोजी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्रामध्ये हा पत्रकार दिवस साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न डबल झालेला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी प्रवासी भारतीय दिवस कधी साजरा केला जातो? तर नऊ जानेवारी रोजी साजरा केला जातो प्रवासी भारतीय दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे डायस्पोरा अमृतकालमधील भारताच्या प्रगतीसाठी विश्वासार्ह भागीदार. दरवर्षी राष्ट्रीय युवा दिन कधी साजरा केला जातो? तर बारा जानेवारी रोजी साजरा केला जातो राष्ट्रीय युवा दिन. तर स्वामी विवेकानंद यांची जयंती असती, यानिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. तर बघा, दोन हजार चोवीसचा राष्ट्रीय युवा दिन नाशिकमध्ये साजरा करण्यात आला होता. नेक्स्ट आहे, पहिला महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन कधी साजरा करण्यात आला? तर याचे उत्तर आहे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये पहिलाच महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन साजरा करण्यात आलेला आहे. तर तो कधी करण्यात आलेला आहे बघा, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तर देशाला पहिल्या वैयक्तिक ऑलिम्पिक पदकाचा बहुमान मिळवून देणाऱ्या स्वर्गीय खाशाबा जाधव यांचा पंधरा जानेवारी हा जन्मदिवस आता महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा केला जाणार आहे. तर बघा, पहिला महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर अकरा ते सतरा जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. दरवर्षी भारतात राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस जानेवारी रोजी साजरा करता करण्यात येतो भारतामध्ये राष्ट्रीय बालिका दिन. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर तीन जानेवारी आणि भारतामध्ये राष्ट्रीय बालिका दिन चोवीस जानेवारी.
तर दोन हजार आठमध्ये महिला आणि बालविकास मंत्रालयाने राष्ट्रीय बालिका दिन सुरू केलेला आहे. दरवर्षी राष्ट्रीय पर्यटन दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो राष्ट्रीय पर्यटन दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे शाश्वत प्रवास कालातीत आठवणी. नेक्स्ट आहे दरवर्षी आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे शाश्वत शांततेसाठी शिकणे. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय मतदार दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे मतदानासारखे काही नाही, मी निश्चितपणे मतदान करतो. तर नेक्स्ट आहे दरवर्षी भारतीय वृत्तपत्र दिन कधी साजरा केला जातो? तर एकोणतीस जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो भारतीय वृत्तपत्र दिन. भारतात दरवर्षी हुतात्मा दिन कधी पाळला जातो? तर बघा तीस जानेवारी या दिवशी हुतात्मा दिन पाळला जातो भारतामध्ये. तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी असते तीस जानेवारी या दिवशी, त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. नेक्स्ट आहे जागतिक कुष्ठरोग दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जागतिक कुष्ठरोग दिन साजरा करण्यात आला. तर बघा दरवर्षी जानेवारीच्या शेवटच्या रविवारी जागतिक कुष्ठरोग दिन साजरा केला जातो. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावीस जानेवारी या दिवशी जानेवारीचा शेवटचा रविवार होता. तर याची थीम होती बीट कुष्ठरोग. दरवर्षी आंतरराष्ट्रीय झेब्रा दिवस कधी साजरा केला जातो? तर एकतीस जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय झेब्रा दिवस. दरवर्षी भारतीय तटरक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर एक फेब्रुवारी दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीस मध्ये भारतीय तटरक्षक दल अठ्ठेचाळीसावा स्थापना दिवस त्यांनी साजरा केलेला आहे. दरवर्षी जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? तर चार फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो जागतिक कर्करोग दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे केअर गॅप बंद करा, प्रत्येक जण कर्करोगाच्या काळजीमध्ये प्रवेशास पात्र आहे. नेक्स्ट आहे प्रत्येक वर्षी सुरक्षित इंटरनेट दिवस कधी साजरा केला जातो? तर सहा फेब्रुवारी या दिवशी सुरक्षित इंटरनेट दिवस साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे प्रेरणादायक बदल घडवून आणणे, प्रभाव व्यवस्थापित करणे आणि ऑनलाईन बदल नॅव्हिगेट करणे. दरवर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर बघा अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात येतो. तर भारतीय भौतिकशास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरमन म्हणजे सी व्ही रमन यांनी लावलेल्या रामन इफेक्टच्या स्मरणार्थ भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे विकसित भारतासाठी स्वदेशी तंत्रज्ञान.
दरवर्षी जागतिक कडधान्य दिन कधी साजरा केला जातो? तर दहा फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो जागतिक कडधान्य दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे कडधान्य, पौष्टिक माती आणि लोक. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक युनानी दिन कधी साजरा केला जातो? तर अकरा फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो जागतिक युनानी दिन. थीम आहे युनानी औषध एक पृथ्वी एक आरोग्य. दरवर्षी राष्ट्रीय उत्पादकता दिवस कधी साजरा केला जातो? तर बारा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय उत्पादकता दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्थिक वाढीसाठी उत्पादकता इंजिन. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? तर जागतिक रेडिओ दिवस तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे रेडिओ एक शतक माहिती देणारा, मनोरंजन करणारा आणि शिक्षण देणारा. दरवर्षी राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय महिला दिन. दोन हजार चोवीस रोजी सरोजिनी नायडू यांची एकशे पंचेचाळीसावी जयंती साजरी करण्यात आली. तर बघा, राष्ट्रीय महिला दिन का साजरा करण्यात येतो? तर सरोजिनी नायडू यांची जयंती असते, त्यानिमित्त राष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात येतो. दरवर्षी जागतिक हिप्पो दिवस कधी साजरा केला जातो? तर पंधरा फेब्रुवारी दिवशी जागतिक हिप्पो दिवस साजरा करण्यात येतो. दरवर्षी आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिन तर पंधरा फेब्रुवारी रोजी. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर तीनशे चौऱ्याण्णवी जयंती साजरी करण्यात आली एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. जागतिक वेल दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर अठरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला जागतिक वेल दिवस दोन हजार चोवीस. तर बघा, जागतिक वेल दिवस हा फेब्रुवारीच्या तिसऱ्या रविवारी साजरा करण्यात येतो, म्हणून दोन हजार चोवीस मध्ये हा अठरा फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात आला. दरवर्षी जागतिक समुदाय सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? तर वीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. आणि दोन हजार चोवीसची थीम आहे ब्रिजिंग गॅप्स बिल्डिंग अलायन्स. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस कधी साजरा केला जातो? तर एकवीस फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे बहुभाषिक शिक्षण, शिक्षण आणि आंतरजनीय शिक्षणाचा आधारस्तंभ. दरवर्षी भारत केंद्रीय उत्पादन शुल्क दिन कधी पाळतो? बघा, केंद्रीय उत्पादन शुल्क दिन तर चोवीस फेब्रुवारी रोजी. दरवर्षी मराठी गौरव भाषा दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा करण्यात येतो मराठी गौरव भाषा दिन. दरवर्षी जागतिक एन जी ओ दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो जागतिक एन जी ओ दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे शाश्वत भविष्याची निर्मिती, शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यात एन जी ओची भूमिका.
नेक्स्ट आहे, दरवर्षी शून्य भेदभाव दिन कधी साजरा केला जातो? शून्य भेदभाव दिन एक मार्च रोजी साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे प्रत्येकाच्या आरोग्याचे रक्षण, प्रत्येकाच्या हक्कांचे रक्षण. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा केला जातो? तर तीन मार्च रोजी साजरा करण्यात येतो जागतिक वन्यजीव दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे Connecting People and Planet, Exploring Digital Innovation in Wildlife Conservation. तर जागतिक वन्यजीव दिन तीन मार्च रोजी साजरा करण्यात येतो. दरवर्षी जागतिक श्रवण दिन कधी साजरा केला जातो? तर तीन मार्च रोजी. थीम आहे मानसिकता बदलणे, चला कान आणि ऐकण्याची काळजी सर्वांसाठी एक वास्तविकता बनवूया. दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षा दिवस कधी साजरा केला जातो? तर चार मार्च या दिवशी राष्ट्रीय सुरक्षा दिवस साजरा करण्यात येतो. थीम आहे शाश्वत भविष्यासाठी सुरक्षितता. आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्च रोजी साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसची थीम आहे महिलांमध्ये गुंतवणूक करा, प्रगतीचा वेग वाढवा. भारतात दरवर्षी जन औषधी दिवस कधी साजरा करतो? तर सात मार्च रोजी साजरा केला जातो जन औषधी दिवस. दरवर्षी C C I S F स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर दहा मार्च रोजी साजरा करण्यात येतो. तर दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S एफची स्थापना करण्यात आली. म्हणून दरवर्षी भारतामध्ये दहा मार्च रोजी सी I S एफचा स्थापना दिवस साजरा केला जातो. धूम्रपान निषेध दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर तेरा मार्च रोजी साजरा करण्यात आला धूम्रपान निषेध दिवस दोन हजार चोवीस. तर बघा, थीम आहे तंबाखू उद्योगाच्या हस्तक्षेपापासून मुलांचे संरक्षण. तर बघा, धूम्रपान निषेध दिवस हा मार्च महिन्याच्या प्रत्येक दुसऱ्या बुधवारी साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीस मध्ये हा दुसरा बुधवार तेरा मार्च रोजी आलेला आहे. जागतिक किडनी दिन दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर चौदा मार्च रोजी. आणि दरवर्षी मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो जागतिक किडनी दिन. तर दोन हजार चोवीस मध्ये हा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आलेला आहे. तर याची थीम आहे सर्वांसाठी किडनी आरोग्य काळजी आणि इष्टतम औषध सर्वांसाठी समान प्रवेश वाढवणे. दरवर्षी नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन कधी साजरा केला जातो? तर चौदा मार्च रोजी. थीम आहे सर्वांसाठी पाणी. दरवर्षी जागतिक ग्राहक हक्क दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा मार्च रोजी साजरा करण्यात येतो जागतिक ग्राहक हक्क दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे ग्राहकांसाठी योग्य आणि जबाबदार ए आय.
दरवर्षी राष्ट्रीय लसीकरण दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा मार्च रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय लसीकरण दिवस. थीम आहे लस प्रत्येकासाठी कार्य करते. दरवर्षी आंतरराष्ट्रीय आनंद दिन कधी साजरा केला जातो? तर वीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय आनंद दिन. दरवर्षी जागतिक चिमणी दिन कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक चिमणी दिन वीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे मला चिमण्या आवडतात. आंतरराष्ट्रीय जातीय भेदभाव निर्मूलन दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो. बघा, आंतरराष्ट्रीय जातीय भेदभाव निर्मूलन दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे मान्यता, न्याय आणि विकासाचा दशक, आफ्रिकन वंशाच्या लोकांसाठी आंतरराष्ट्रीय दशकाची अंमलबजावणी. जागतिक कविता दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो जागतिक कविता दिन. थीम आहे दिग्गजांच्या खांद्यावर उभे राहणे. जागतिक वनीकरण दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो जागतिक वनीकरण दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे वन आणि नवाचार उत्तम जगासाठी नवीन समाधान. जागतिक जल दिन कधी साजरा केला जातो? तर बावीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो जागतिक जल दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे शांततेसाठी पाणी. नेक्स्ट आहे जागतिक क्षयरोग दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसची थीम आहे होय आपण टी बी संपवू शकतो. शहीद दिवस कधी पाळला जातो? तर तेवीस मार्च रोजी शहीद दिवस पाळला जातो. याला हुतात्मा दिवस असेही म्हटले जाते. तर बघा, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या बलिदानाला श्रद्धांजली अर्पण म्हणून भारतामध्ये शहीद दिवस तेवीस मार्च रोजी पाळला जातो. नेक्स्ट आहे जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? तर तेवीस मार्च रोजी जागतिक हवामान दिन साजरा करण्यात येतो. थीम आहे हवामान कृतीच्या अग्रभागी. जागतिक रंगभूमी दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस मार्च रोजी. आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस कधी साजरा केला जातो? तर तीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस. आंतरराष्ट्रीय खाण जागृती दिन कधी साजरा केला जातो? तर चार एप्रिल रोजी. थीम आहे जीवांचे संरक्षण, शांतता निर्माण करणे. राष्ट्रीय हस्तनिर्मित दिवस दोन हजार चोवीस कधी साजरा करण्यात आला? तर सहा एप्रिल रोजी साजरा करण्यात आला. दरवर्षी एप्रिल महिन्याच्या पहिल्या शनिवारी राष्ट्रीय हस्तनिर्मित दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय ग्रंथालय दिन कधी साजरा केला जातो? तर सहा एप्रिल रोजी. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर सात एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक आरोग्य दिन. थीम आहे माझे आरोग्य माझा हक्क.
नेक्स्ट आहे, जागतिक होमिओपॅथी दिन कधी साजरा केला जातो? तर दहा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक होमिओपॅथी दिन. थीम आहे होमिओपॅथी एक आरोग्य एक कुटुंब. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस. आंतरराष्ट्रीय पगडी दिवस कधी साजरा केला जातो? तर तेरा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय पगडी दिवस. जागतिक कला दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक कला दिन. जागतिक हिमोफिलिया दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, सतरा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक हिमोफिलिया दिवस. दोन हजार चोवीसची थीम आहे सर्वांसाठी समान प्रवेश, सर्व रक्तस्राव विकार ओळखणे. जागतिक वारसा दिन कधी साजरा केला जातो? तर अठरा एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक वारसा दिन. थीम आहे विविधता शोधा आणि अनुभवा. जागतिक यकृत दिन कधी साजरा केला जातो बघा, तर एकोणीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक यकृत दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे तुमचे यकृत निरोगी आणि रोगमुक्त ठेवा. राष्ट्रीय नागरी सेवा दिन कधी साजरा केला जातो? तर एकवीस एप्रिल रोजी. आंतरराष्ट्रीय मातृ पृथ्वी दिवस कधी साजरा केला जातो? तर बावीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय मातृ पृथ्वी दिवस. थीम आहे प्लॅनेट विरुद्ध प्लॅस्टिक. राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय पंचायत राज दिन. जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? तर बघा, पंचवीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक मलेरिया दिवस. दोन हजार चोवीसची थीम आहे अधिक न्याय्य जगासाठी मलेरिया विरुद्धच्या लढ्याला गती देणे. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक लसीकरण सप्ताह कधी साजरा केला जातो? तर वी चोवीस ते तीस एप्रिल या आठवड्यामध्ये जागतिक लसीकरण सप्ताह साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसची थीम आहे मानवी शक्य लसीकरणाद्वारे जीव वाचवणे. जागतिक पशुवैद्यकीय दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो जागतिक पशुवैद्यकीय दिन. आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस कधी साजरा केला जातो? तर एकोणतीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. दरवर्षी आयुष्यमान भारत दिवस कधी साजरा केला जातो? तर तीस एप्रिल हा दिवस भारतामध्ये आयुष्यमान भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? तर एक मे रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय कामगार दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे बदलत्या वातावरणात कामाच्या ठिकाणी सुरक्षितता आणि आरोग्य सुनिश्चित करण्यावर दिवस. महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन एक मे रोजी साजरा केला जातो. जागतिक टुना दिवस कधी साजरा केला जातो? तर दोन मे रोजी. जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतात? तर तीन मे रोजी साजरा केला जातो जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन. दोन हजार चोवीसची थीम आहे A Press for the Planet, Journalism in the Face of the Environmental Crisis.
नेक्स्ट आहे, जागतिक हास्य दिवस कधी साजरा केला जातो? तर पाच मे रोजी साजरा केला जातो जागतिक हास्य दिवस. नेक्स्ट आहे, जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला जातो? तर सात मे रोजी साजरा करण्यात येतो जागतिक ॲथलेटिक्स दिन. थीम आहे वर्ल्ड माइल चॅलेंज. नेक्स्ट आहे, जागतिक अस्थमा दिवस कधी साजरा केला जातो? तर सात मे रोजी साजरा करण्यात येतो जागतिक अस्थमा दिवस. तर दोन हजार चोवीसची थीम आहे दमा एज्युकेशन एम्पावर्स. नेक्स्ट आहे, जागतिक रेड क्रॉस कधी साजरा केला जातो? तर बघा, जागतिक रेड क्रॉस दिन कधी साजरा केला जातो? तर आठ मे रोजी साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची थीम आहे मानवतेला जिवंत ठेवणे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा मे रोजी साजरा करण्यात येतो राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस. जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा मे रोजी. थीम आहे कीटक. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन कधी साजरा केला जातो? तर बघा, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन बारा मे रोजी साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसची थीम आहे आमच्या परिचारिका आपले भविष्य काळजीची आर्थिक शक्ती. जागतिक फुटबॉल दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस मे. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण जागतिक फुटबॉल दिवस दोन हजार चोवीस मध्ये पहिल्यांदाच साजरा करण्यात आला. तर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की पहिला जागतिक फुटबॉल दिवस कधी साजरा करण्यात आला? तर पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी पहिला जागतिक फुटबॉल दिवस साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? तर पंधरा मे रोजी. थीम आहे विविधता स्वीकारणे, कुटुंबांना बळकट करणे. आंतरराष्ट्रीय प्रकाश दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा मे रोजी. राष्ट्रीय डेंग्यू दिवस कधी साजरा केला जातो? तर सोळा मे रोजी साजरा केला जातो राष्ट्रीय डेंग्यू दिवस. थीम आहे डेंग्यू प्रतिबंध, सुरक्षित उद्यासाठी आमची जबाबदारी. नेक्स्ट आहे, जागतिक दूरसंचार आणि माहिती समाज दिन कधी साजरा केला जातो? तर सतरा मे रोजी साजरा केला जातो. थीम आहे शाश्वत विकासासाठी डिजिटल इनोव्हेशन. जागतिक उच्च रक्तदाब दिवस कधी साजरा केला जातो? तर सतरा मे रोजी साजरा करण्यात येतो जागतिक उच्च रक्तदाब दिवस. याची दोन हजार चोवीसची थीम आहे तुमचा रक्तदाब अचूकपणे मोजा, ते नियंत्रित करा, दीर्घकाळ जगा. जागतिक एड्स लस दिन कधी साजरा केला जातो? तर अठरा मे रोजी. आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन कधी साजरा केला जातो? अठरा मे रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन. जागतिक मधमाशी दिवस कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक मधमाशी दिवस वीस मे रोजी साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसची थीम आहे युवांसोबत मधमाशी संलग्न.
आंतरराष्ट्रीय चहा दिवस कधी साजरा केला जातो? तर एकवीस मे रोजी साजरा करण्यात येतो आंतरराष्ट्रीय चहा दिवस. जैवविविधता आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? बावीस मे रोजी. थीम आहे योजनेचा भाग व्हा. जागतिक कासव दिन कधी साजरा केला जातो? बघा, जागतिक कासव दिन तेवीस मे रोजी साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय बंधू दिन कधी साजरा केला जातो? तर चोवीस मे रोजी. पहिला आंतरराष्ट्रीय मारखोर दिन कधी साजरा करण्यात आला? तर चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी. मारखोर ह्या प्राण्याचे एक प्रकारचा प्राणी आहे. तर बघा, पहिला आंतरराष्ट्रीय मारखोर दिन चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात आला. जागतिक भूक दिन कधी साजरा केला जातो? तर अठ्ठावीस मे रोजी. थीम आहे संपन्न माता समृद्ध जग. पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे कारण पहिल्यांदाच हा साजरा करण्यात आलेला आहे. पहिला आंतरराष्ट्रीय बटाटा दिवस तीस मे दोन हजार चोवीस रोजी. तर याची थीम होती कापणी विविधता फीडिंग होप. नेक्स्ट आहे जागतिक दूध दिन कधी साजरा केला जातो? तर एक जून रोजी साजरा करण्यात येतो. थीम आहे जगाला पोषण देण्यासाठी दर्जेदार पोषण प्रदान करण्यात दुग्धशाळेची महत्त्वाची भूमिका. नेक्स्ट आहे जागतिक पालक दिवस कधी साजरा केला जातो? तर एक जून रोजी साजरा करण्यात येतो जागतिक पालक दिवस. जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर सात जून रोजी साजरा करण्यात येतो जागतिक अन्न सुरक्षा दिन. तर दोन हजार चोवीसची थीम आहे अन्न सुरक्षा अनपेक्षितसाठी तयार करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे दिवस आणि थीम दोन हजार चोवीस हा घटक अभ्यासलेला आहे. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.